सुषमा आणि विजय यांच्यात अनैतिक संबंध असल्याचे नागरपाडा पोलीस ठाण्यातील जवळपास सर्वच कर्मचाऱ्यांना माहीत होते. पण या गोष्टीकडे सरळ सरळ दुर्लक्ष करून ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात इतके हरवून गेले होते की त्यांच्याबद्दल होणाऱ्या चर्चांकडे त्यांचे लक्षच नव्हते. विजय हा पोलीस स्टेशनचा इन्चार्ज होता, तर सुषमा लेडी कॉन्स्टेबल होती. विजय पोलीस ठाण्याचा इन्चार्ज असल्यामुळे त्याच्यासमोर बोलण्याची हिंमत कोणत्याही इन्स्पेक्टर, हवालदार किंवा इतर कर्मचाऱ्यांना होत नव्हती. विजयसोबतच्या अफेअरमुळे पोलीस स्टेशनची सर्वात सुंदर महिला कॉन्स्टेबल सुषमा ही पोलीस ठाण्यामध्ये वाघीण बनली होती. ती कुणालाच जुमानायची नाही. सिनियर हवालदार किंवा इन्स्पेक्टरच्या कुठल्याच ऑर्डर्स ती ऐकायची नाही. वाटेल त्या वेळेला यायची आणि कामे न करता टाइमपास करत बसायची. खुद्द पोलीस स्टेशनच्या इन्चार्जलाच आता ती स्वतःच्या बोटांवर नाचवत असल्यामुळे तिला तसेही कोणाची पर्वा करायची काय गरज होती. विजय हा कमालीचा लाचखाऊ होता आणि या कामात त्याला सुषमाची साथ होती. दोघेही लाचखोरी करून बक्कळ पैसे कमावत होते. त्यांच्या या वागणुकीला पोलीस स्टेशनमधील सगळेच जण कंटाळलेले होते. पण बिचारे सांगून तरी कुणाला सांगणार? विजय आणि सुषमा हे दोघेही विवाहित होते. सुषमाची मुलगी पाचवीत होती, तर विजयचा मुलगा यावर्षी दहावीची परीक्षा देत होता. असं म्हणतात की प्रेम फुलतं तेव्हा रक्ताच्या नात्याकडेही दुर्लक्ष होतं. पण सुषमाच्या नवऱ्याला तिच्या आणि विजयच्या अफेअरची कुणकुण लागली होती. पण बिचारा उघडपणे काही बोलूही शकत नव्हता. त्याच्याकडे काहीही पुरावा नव्हता. पण आता हल्लीच सुषमाच्या घरात पती पत्नीमध्ये अनेकदा तिच्या बऱ्याच वेळ बाहेर राहण्यावरून भांडणे होत असत. यावर लोक तिच्या आणि विजयच्या मैत्रीचा चुकीचा अर्थ लावत असल्याचे सुषमाचे नेहमी म्हणणे होते. विजय फक्त गुंतागुंतीच्या प्रकरणामध्ये किंवा महिला कॉन्स्टेबल असणे अत्यंत आवश्यक असते अशा ठिकाणीच मला सोबत घेऊन जातात. पोलीस ठाण्यातील इतर महिला हवालदारांना ही संधी मिळत नाही, त्यामुळेच ते माझी बदनामी करत आहेत, असे सुषमा नेहमी तिच्या नवऱ्याला सांगायची. विजयच्या बायकोची अवस्थाही काही वेगळी नव्हती. तशीही बिचारी विजयपुढे नेहमी दबलेलीच असे आणि कारणे देण्यात विजय तरबेज होता. त्यामुळे त्याची बायको गप्प बसे. विजय कोणत्या ना कोणत्या कारणाने शहराबाहेर जायचा आणि कामाच्या निमित्ताने सुषमाला सोबत घेऊन जायचा, जेणेकरून त्यांच्या अवैध प्रेमप्रकरणाची कोणालाही कल्पना येऊ नये. पण खोकला आणि प्रेम कधी लपवता येत नाही असं म्हणतात. त्यांच्यासोबतही तेच घडत होतं. एका संध्याकाळी विजयसोबत चित्रपट पाहून सुषमा उशिरा घरी पोचली तेव्हा तिच्या नवऱ्याने बराच गोंधळ घातला. दोघांमध्ये खूप गदारोळ झाला. सुषमा घरात शिरताच तिचा नवरा अजय रागाने म्हणाला, सुषमा, हे तुझे वागणे योग्य नाही. तुझ्या आणि विजयच्या अनैतिक संबंधाची संपूर्ण गावात चर्चा आहे. तुला स्वतःची लाज वाटली पाहिजे. एका मुलीची आई आहेस तू. तिला काय वाटेल की आपली आई एका अनोळखी माणसासोबत मजा मारत आहे.
अजयच्या बोलण्यात व्यत्यय आणत सुषमा मध्येच गरजली, गप्प बैस अजय, मी तुझा एकही शब्द आता ऐकू शकत नाही. तू माझा नवरा असूनही माझ्यावर असे घृणास्पद आरोप करत आहेस. लाज वाटली पाहिजे तुला. माझे आणि विजयचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. अनेक वेळा त्यांना जेव्हा क्लिष्ट आणि महिलांशी संबंधित विषय हाताळण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी जावे लागते तेव्हा ते मला सोबत घेतात. त्यामुळे इतर लोक माझा हेवा करतात आणि माझी बदनामी करतात. किती वेळा तेच तेच सांगायचे तुला? आणि तुझी दीड दमडीची मास्तरची नोकरी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी पुरेशी नाही. तुझ्या पगारातून आपल्या छबीच्या महिन्याचा दुधाचा खर्चही भागत नाही. त्यात तुझे म्हातारे आईवडीलही आपल्या छाताडावर येऊन बसले आहेत. त्यांच्या औषधांचा खर्च कसा भागवायचा याचा विचार कर. पैसे कमावण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. मला ओव्हरटाईम करावा लागतो. विजय सरांशी माझे चांगले संबंध असल्यामुळे ओव्हरहेड कमाईमध्ये मला जास्ती वाटा मिळतो. त्यानंतर मी अनेकदा त्यांच्यासोबत टूरला जाते आणि त्यामुळे ॲडिशनल खर्चही मला चांगलाच मिळतो. हे सर्व मी आपल्याच तर कुटुंबासाठी करत आहे. आणि तू म्हणत असशील तर मी नोकरी सोडून घरी बसेन, मग बघते तू कसं घर चालवतोयस ते. अजयला हे सगळे ऐकून काय बोलावे ते सुचले नाही. सुषमाशी वाद घालण्यात काही अर्थ नाही हे त्याला माहीत होते. जोपर्यंत सुषमाला रंगेहात पकडत नाही तोपर्यंत ती त्याच्यावर असेच वर्चस्व गाजवत राहणार होती. अजयच्या वडिलांनीही त्याला गप्प राहण्याचा सल्ला दिला. त्यांना माहीत होते की घरात रोज रोज भांडणे होत असतील तर घरातील वातावरण बिघडते आणि मग घरात सुखशांती राहत नाही. अजयला समजावताना ते म्हणाले, बेटा, तू सुषमाशी भांडू नको. तिच्यावर आता प्रेमाचे भूत चढले असेल तर ती तुझा एकही शब्द ऐकणार नाही. सध्या चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार चालू आहे समाजात. वेळ खूप शक्तिशाली आहे बेटा. आज तिचे दिवस आहेत, उद्या तुझेही येतील. आपल्या वडिलांचे म्हणणे ऐकून अजयने गप्प राहण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी सुषमा घरी जाण्यासाठी निघाली असताना विजयने तिला हाक मारली. सुषमा, एक मोठा मासा गळाला लागला आहे, पण हे तू कुणाला सांगू नकोस. उद्या पहाटे 5 वाजता आपली टीम AD आणि कंपनीच्या मालकाच्या घरावर छापा टाकणार आहे. कंपनी मालक अमित यांचा बंगला नेपियन्सी रोडवर आहे. आज रात्री आपण त्यांच्या बंगल्यासमोरील हॉटेल हिल्टनमध्ये मुक्काम करू. मी तिथे आपल्या दोघांसाठी रूम बुक केली आहे. टीमचे बाकीचे सदस्य पहाटे आपल्या हॉटेलमध्ये पोचतील. त्यानंतर मग आपण दोघं टीमसोबत पुढील कारवाईसाठी रवाना होऊ. तू पटकन तुझ्या घरी जा आणि तयार होऊन रात्री 9 वाजता थेट हॉटेल गाठ. मी तुला तिथेच भेटेन. हो सर, मी पोचते, असे म्हणत सुषमा पोलीस स्टेशनच्या बाहेर पडली आणि विजयने सांगितल्याप्रमाणे हॉटेल हिल्टनमध्ये जाऊन पोचली. पहाटे 5 वाजता सायरनचा आवाज आला. 2 जीपमधून आलेल्या पोलिसांनी AD कंपनीच्या बंगल्याला घेराव घातला.
गाढ झोपलेला बंगल्याचा वॉचमन चकित होऊन जागा झाला. गेटवर पोलिसांना पाहून त्याला धक्काच बसला. वॉचमनने गेट उघडले. कंपनी मालक अमितच्या कुटुंबियांना काही समजण्यापूर्वीच पोलिसांनी सर्वांना एका खोलीत बंद करून घराची झडती सुरू केली. अमितच्या कुटुंबातील महिला सदस्यांची काळजी घेण्याची जबाबदारी सुषमावर सोपवण्यात आली होती. सुमारे 2 तास संपूर्ण बंगल्याची झडती चालू होती. या छाप्यात पोलिसांनी मोठा माल जप्त केला. कंपनीचा मालक अमित शांतपणे पोलिसांची कारवाई पाहत होता. तो एक अनुभवी माणूस होता. त्याचे बरेच कॉन्टॅक्ट्स होते. विजय हा एक नंबरचा भ्रष्ट पोलीस अधिकारी होता हे त्याला चांगलेच माहीत होते. या छाप्यात सापडलेला निम्मा अवैध माल विजय आणि त्याचे साथीदार हडप करतील आणि थोड्या वेळाने विजयचे खिसे गरम केले तर तो या प्रकरणावर पडदा टाकेल याची त्याला माहिती होती. त्याने मुद्दामच विजयला त्यांची कारवाई पूर्ण करू दिली आणि धाडीत जो माल सापडला तो त्याला घेऊ जाऊ दिला. बंगल्यावर छापा टाकताना सापडलेल्या मालाची माहिती ऐकून पोलीस ठाण्यातील इतर पोलिसांच्या तोंडाला पाणी सुटले. विजयने आणि इतर पोलिसांनी सर्वच माल पोलीस स्टेशनमध्ये जमा न करता अर्धा माल आपसात वाटून घेण्याचे ठरवले. विजयने सर्वांमध्ये पटकन माल वाटून दिला. तोपर्यंत सकाळचे 9 वाजले होते. त्यांनी ज्युनियर ऑफिसर्सना थेट पोलीस स्टेशनला जाण्याची ऑर्डर दिली आणि मी आणि सुषमा एक महत्त्वाचे काम आटपून येतो असे सांगितले. सगळ्यांना त्याचे महत्त्वाचे काम कुठचे होते ते माहीत होतेच, पण कुणी तसे काहीही न दर्शवता थेट पोलीस स्टेशनमध्ये गेले. विजय आणि सुषमा दोघेही हिल्टन हॉटेलमध्ये एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी परत आले. छाप्यात सापडलेल्या त्याच्या आणि सुषमाच्या मालाचा कट विजयने याच हॉटेलच्या खोलीत लपवून ठेवला होता. इथे विजयच्या टीममधील एक पोलीस ऑफिसर अमितचा खबरी होता. त्यांनी अमितला झालेला सर्व प्रकार गुपचूप फोन करून कळवला. अमितने त्यांच्या एरियाचे SP Shashiprasad यांना फोन करून संपूर्ण घटनेची माहिती दिली. विजय आणि सुषमा हिल्टन हॉटेलमध्ये राहत असल्याचेही त्यांनी SPंना सांगितले. SP Shashiprasad यांच्या कानावर विजयच्या भ्रष्टाचाराबद्दल आणि त्याच्या आणि सुषमाच्या अफेअरबद्दल बऱ्याच गोष्टी आल्या होत्या. त्यांना रंगेहात पकडण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे असे त्यांना वाटले. शशीप्रसाद त्यांच्या टीमसह तत्काळ हॉटेल हिल्टनमध्ये पोचले. यावेळी विजय आणि सुषमा यांच्यातील अनैतिक संबंध उघड व्हावेत यासाठी विजयची पत्नी आणि सुषमाच्या पतीलाही हॉटेलमध्ये बोलावण्यात आले. कंपनी मालक अमितला देखील त्याचा जप्त केलेला माल ओळखण्यासाठी हॉटेलमध्येच बोलावण्यात आले.
SP Shashiprasad यांनी डुप्लिकेट चावींनी हॉटेल रूमचा दरवाजा उघडला तेव्हा विजय आणि सुषमाला बेडवर नग्नावस्थेत झोपलेले पाहून सगळ्यांनाच झटका बसला. SPंना समोर पाहून विजयची बोलतीच बंद झाली. त्यांनी कशीबशी अंगावर चादर लपेटून अंथरुणातून उडी मारली आणि SPंसमोर सपशेल लोटांगण घातले. तर सुषमाला आपल्या अंगावर कपडे देखील नाहीत याची पण शुद्ध नव्हती. ती डोळे फाडून सगळ्यांकडे फक्त बघतच बसली होती. आता शशीप्रसाद उपहासाने म्हणाले, विजय, आधी कपडे घाल, मग लोटांगण घाल आणि या सुषमाबाईंना पण कपडे घालायला सांग. सुषमाला काय होत आहे ते समजतच नव्हते. ती धावत बाथरूममध्ये गेली. झाला सगळा प्रकार पाहून विजयच्या बायकोने पुढे येऊन विजयच्या सणसणीत कानशिलात लगावली. तर सुषमाचा पती डोके पकडून मटकन खालीच बसला. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी त्याला कसेबसे सावरले. शशीप्रसाद सुषमाच्या नवऱ्याला म्हणाले, अजय, तुझ्या बायकोला बाथरूममधून बाहेर बोलव, ती कितीतरी वेळ आतच बसली आहे. सुषमा, बाहेर ये, आता तोंड लपून काहीही उपयोग नाही. तुझे आणि विजयचे बिंग आता फुटले आहे. तू स्वतःच तुझ्या तोंडाला काळे फासले आहे, अजय रागाने म्हणाला. मान खाली घालून सुषमा बाथरूममधून बाहेर आली. तिला पाहताच अजय चिडला आणि तिला मारण्यासाठी पुढे सरसावला, पण बाकीच्या लोकांनी त्याला थांबवले. अजय, आता पोलीस याचे काम करतील. या दोघांना आणि यात सामील असलेल्या पूर्ण टीमलाही त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा नक्कीच मिळेल, असे म्हणत शशीप्रसाद विजयच्या जवळ आले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, विजय, कंपनी मालकाच्या घरावर छापा टाकताना जप्त केलेला सगळा माल कुठे आहे? पटकन बाहेर काढ. काहीही लपवण्याचा तुझा प्रयत्न अयशस्वी होईल, कारण यावेळी कंपनीचा मालक अमित देखील आपल्यामध्ये उपस्थित आहे. विजयने सुषमाला आतून बॅग आणायला सांगितली. सुषमाने आतून एक मोठी सुटकेस बाहेर आणली. जड सुटकेस पाहून शशीप्रसाद एका इन्स्पेक्टरला म्हणाले, सुटकेस तुमच्या ताब्यात घ्या आणि या दोघांना अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन जा. आता तेथे पुढील कारवाई केली जाईल. चेहरा लपवून विजय आणि सुषमा एका हवालदारासोबत खोलीतून बाहेर पडले. शशीप्रसाद यांनी त्या दोघांना थांबवले आणि म्हणाले, तुम्ही दोघं एक गोष्ट लक्षात ठेवा. जो माणूस भ्रष्टाचारी आहे, आपल्या कुटुंबाची फसवणूक करतो, त्यांच्यावर अन्याय करतो, अनैतिक संबंध ठेवून कुटुंबातील सुखशांतीचा भंग करतो, त्याला एक ना एक दिवस फार मोठी किंमत मोजावी लागते आणि तुम्हाला ती आता मोजावी लागणार आहे. दोघेही खाली मान घालून शांतपणे उभे होते. त्यांना आता माहीत होते की आपली नोकरी तर जाणार आहेच, पण त्यासोबत आता आपल्या तुरुंगाची हवा देखील खावी लागणार आहे. लोभ आणि वासनेने दोन कुटुंबांना पूर्णपणे बर्बाद केले होते.
मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.